Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
हवामानात बदल झाल्यामुळे हुडहुडीच्या वाऱ्यासह थंडगार झुळूक. नांदगाव शहरात थंडीची गार वाऱ्याची झुळूक आज पुन्हा आठ दिवसानंतर वापसी. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे वातावरण ढगाळ झालं होतं. थंडीची तीव्रता कमी होऊ लागली होती. याचवेळी एक ते दोन दिवस अवकाळी पावसानं हजेरी लावली. एका पाठोपाठ थंडी तशी गायबच झाल्याची स्थिती होती, परंतु हवामानात वेगानं बदल झाल्यामुळे हुडहुडी भरल्याचं चित्र आज बघावयास मिळालं. नांदगाव शहरासह तालुक्यातील अनेक ग्रामीण भागात देखील थंडीची थंडगार वाऱ्याची झुळूक आज पुन्हा आठ दिवसानंतर वापसी झाल्याचं बघायला मिळालं आहे. आज सकाळी अकरा वाजेपासून थंडगार गारवा निर्माण झाला होता. सायंकाळी पूर्वसंध्येला अचानक हुडहुडी भरून आल्यानं लहान मोठ्यांपासून तरुणांनी दिवसाचा शेकोटा पेटवून गरमीच्या कपड्यांची ऊब घेत थंडी पुन्हा दाखल झाल्यामुळे गारव्याचा हुडहुड आवाज घेत थंडीचा आनंद घेत आहे. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, नांदगाव.